ऊस दर आंदोलन पेटले! निमशिरगावात तिन्ही वाहने पेटवली, परिस्थिती तणावपूर्ण. ऊस दराच्या तोडग्यासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला मंगळवारी रात्री उग्र वळण लागले. कोल्हापूर सांगली महामार्गावरील निमशिरगाव, तालुका शिरोळ येथे ऊसाची वाहतूक करणारे तीन ट्रॅक्टर आंदोलकांनी पेटवून दिले. अशी घटना रात्री 9:30च्या सुमारास घडली. या घटनेत वाहनांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. गेल्या काही दिवसांपासून शिरोळ तालुक्यात ऊस दरवाढीच्या मागणीसाठी आंदोलन सुरू आहेत. 1 नोव्हेंबरपासून राज्यातील साखर कारखान्याचा हंगाम सुरू होणार असला तरी कर्नाटकात आधीच सुरू झालेल्या हंगामामुळे सीमा भागातील कारखान्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. कारखानदारांकडून केवळ FRP रक्कम जाहीर केल्याने आणि गत हंगामातील जादा पिले देण्याबाबत सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्याने शेतकरी असंतोष वाढला आहे. या पार्श्वभूमीवर झालेल्या वाहन पेटवण्याच्या घटनेमुळे आंदोलन आणखी उग्र स्वरूप धारण करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जिल्ह्यात ठिकठिकाणी ऊस वाहतूक रोखणे, कारखान्यांसमोर ठिय्या आंदोलन तसेच वाहने जाळण्याच्या घटना वाढू लागल्या आहेत. शेतकऱ्यांकडून ऊस दराचा प्रश्न मार्गी लावूनच हंगाम सुरू करावा अशी ठाम मागणी होत असून प्रशासन व कारखानदार यांच्यासमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे.